हॅलो, मी Kavita Kupwade. चला तर मग आपण पाठीमागं पहिल्याप्रमाणे चार वेदांचा अभ्यास घेत आहोत. यामध्ये पहिले दोन वेद झालेले आहेत, ते म्हणजे ऋग्वेद व सामवेद. त्याच्यानंतर आपला पुढचा वेद आहे यजुर्वेद. ते घेण्याआधी मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की ही जी सिरीज आहे ती मी चालू केली आहे ती सर्वांसाठी. सर्वांनी यात सहभागी व्हावे व लाईक, Subscribe करावे आणि या व्हिडिओपासून आपण जास्तीत जास्त ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करावा. चला तर मग यजुर्वेद हा याचा जो उगम आहे हा वायूपासून झाला असे मानले जाते. हा एक कर्मकांडीय वेद आहे. याचाच अर्थ काय तर यज्ञ विधी वगैरे करण्यालाच कर्मकांडीय वेद म्हटलं जातं. बलिदान, धर्माची स्थापना करतो, याला यज्ञवेदसुद्धा म्हटले जाते. याच्यामध्ये राजसनीय यज्ञाचा उल्लेख आहे. हा वेद गद्यामध्ये सुद्धा आहे व पद्यामध्ये सुद्धा आहे. पद्य म्हणजे श्लोकाप्रमाणे आणि गद्य म्हणजे धड्याप्रमाणे लिहिलेलं आहे. यजुर्वेदाचे दोन भाग आहेत, शुक्ल यजुर्वेद, कृष्ण यजुर्वेद. शुक्ल यजुर्वेदाच्या दोन शाखा आहेत, कृष्ण यजुर्वेदाच्या चार शाखा आहेत. शुक्ल यजुर्वेदामधील जे मंत्र आहेत ते शुद्ध आहेत, म्हणून त्याला वास्तविक वेद असं म्हटलं जातं. शुद्ध, याच्यामध्ये शुद्धता आपल्याला दिसून येते. तसंच पुढं बघायला गेलं तर केवळ पद्यामध्ये आणि हे जे वेद आहेत, शुक्ल यजुर्वेदातील जे वेद आहेत हे फक्त पद्यामध्ये आहेत. त्यानंतर दुसरा वेद आहे कृष्ण यजुर्वेद. याच्यामधील जे यज्ञविधी आहे ते आर्थिक, न्यायिक प्रक्रियांचा उल्लेख ह्याच्यामध्ये आहे. याला अशुद्ध वेद म्हटले जाते. त्याच्यामध्ये पद्यमध्येही वेद आहे आणि गद्यमध्येही वेद आहे. शुक्ल यजुर्वेदाला वाजसनीय संहिता असंही म्हटलं जातं. शुक्ल यजुर्वेदाचा ब्राह्मण शतपथ ब्राह्मण आहे. कृष्ण यजुर्वेदाचा तैत्तिरीय ब्राह्मण आहे. यांच्यामध्ये पंचमहायज्ञाचा उल्लेख केला जातो. हे जे मी तुम्हाला नोट्स टाईप देत आहे ते तुम्ही लिहून घेतला तरी हरकत नाही, कारण हे सर्व मी नोट्स काढलेले आहेत आणि PDF बनवलेली आहे. तुमच्यासाठी हे सर्व काही उपयोगी असंच येथे दिसून येईल आणि उपयोगी असंच आहे.
आता आपण बघणार आहोत शतपथ ब्राह्मण. हा यजुर्वेदाचा ब्राह्मण्य आहे तो शतपथ ब्राह्मण. त्याच्याविषयी काय माहिती दिली आहे तर ह्याला लघुवेद म्हटलं जातं किंवा ऐतिहासिक वेदही म्हटलं जातं. ऋग्वेदानंतर याचं स्थान येतं सगळ्यात प्राचीन आणि सगळ्यात मोठा ब्राह्मण ग्रंथ आहे. म्हणजे ऋग्वेद हा सगळ्यात प्राचीन आहे, त्याच्यानंतरच्या 2 नंबरला ह्याचं स्थान येतं. आणि हा ग्रंथ जो आहे किंवा हा जो ब्राह्मण्य आहे शतपथ ब्राह्मण सगळ्यात मोठा आहे. याज्ञवल्क्य ऋषी यांनी तो ग्रंथ लिहिलेला आहे. याज्ञवल्क्य मैत्रेयी संवाद याच्यामध्ये आहे. विदेह माधवाची कथा आहे. पुरुषमेघ यज्ञ याचे वर्णनही याच्यामध्ये केलेलं जातं. शतपथ ब्राह्मणामध्ये स्त्रीला अर्धांगिनी सुद्धा म्हटलेलं आहे. तसंच उपनयन संस्कार, राजा दुष्यंत आणि भरत यांची कथा, कृषी संबंधित प्रक्रिया, पुनर्जन्माचा सिद्धांत, पुरुरवा उर्वशी आख्यान या सर्वांचे वर्णन या शतपथ ब्राह्मणामध्ये मिळतं. तसंच आरण्यक, यजुर्वेद हे आरण्यक, बृहदारण्यक, तैत्तिरीय आणि शतपथ आहे. यजुर्वेदाचे उपनिषद. आता आपण बघणार आहोत यजुर्वेदाचे उपनिषद. यजुर्वेदाचे उपनिषदामध्ये बृहदारण्यक उपनिषद, तैत्तिरीय उपनिषद, कट उपनिषद, श्वेताश्वतर उपनिषद हे यजुर्वेदाचे उपनिषद आपल्याला दिसून येतील. याच्यामध्ये याज्ञवल्क्य गार्गी यांचा संवाद याचा समावेश मिळतो. तैत्तिरीय उपनिषदामध्ये सत्य बोला, अतिथी देवो भव, आचार्याद्वारे शिष्यांना दिलेले उपदेश यांचा उल्लेख आहे. म्हणजे सत्य बोला या वाक्याचा आणि अतिथी देवो भव या वाक्याचा पहिल्यांदा उल्लेख ह्याच्यामध्ये आपल्याला आढळून येतो. कंठोपनिषदमध्ये यम आणि नचिकेत यांचा संवाद आहे. परमात्मा रुद्र जगातील माया यांचा उल्लेख आहे. तसेच ब्रह्माची प्राप्ती होण्यासाठी योग आणि योगक्रियांवर बल दिलेला आहे. मैत्रिणी उपनिषद याच्यामध्ये त्रिमूर्तीचा उल्लेख आहे. हे त्रिमूर्ती म्हणजे कोण तर ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा उल्लेख आहे. निराशावादी तत्व याच्यामध्ये पहिल्यांदाच मांडलेले आपल्याला दिसून येतो. ईशोपनिषद हा आध्यात्मिक चिंतन करणारा उपनिषद असून याच्यामध्ये गीतेतील वर्णन केलेल्या निष्काम कर्म सांगितले आहे. निष्काम कर्म याचा अर्थ काय? कर्म करत राहा पण त्याचा मोबदला मिळालाच पाहिजे असं काही नाही. निष्काम कर्म करणे.
त्यानंतर आता आपण इथंपर्यंत पाहिलं यजुर्वेद. यजुर्वेदामधले आपण काय पाहिलं तर यजुर्वेदामध्ये असणारे उपनिषद वगैरे सर्व किंवा कशा कशाचा उल्लेख त्याच्यामध्ये आलेला आहे ह्याची माहिती दिली. ह्याच्यामध्ये तसं पाहायला गेलं तर यजुर्वेदामध्ये यज्ञविधीचाच उल्लेख जास्त केलेला दिसून येतो. आता पुढचा आपला वेद आहे अथर्ववेद. बघा, शेतीचे ज्ञान अथर्ववेदापासून होते. शेतीचे ज्ञान अथर्ववेदापासून होते. याचे लेखक आहेत अंगिरस ऋषी. अथर्ववेदाची रचना आर्य अनार्य या दोघांनी मिळून केलेली दिसून येते. यज्ञामध्ये काही बाधा आल्यास त्याचे निराकरण करणारा हा वेद आहे किंवा हा वेद करतो आणि सर्वाधिक लोकप्रिय असा हा वेद आहे. पहिल्यांदा 3 वेद होते, त्याच्यानंतरनं त्या वेदांना त्रयी म्हणतात, ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद. आणि त्याच्यानंतरनं चौथा वेद हा अथर्ववेद जोडला गेलेला आपल्याला दिसून येतो. मुघल अथर्ववेदाच्या फारसीमध्ये मुघल काळामध्ये अथर्ववेदाचे फारसीमध्ये अनुवाद अब्दुल कबीर बदायुनी यांनी केला, प्रारंभ केला. पण संपूर्ण जे काही अनुवाद आहे ते इब्राहिम सरहिंद यांनी केलेले दिसून येते. अथर्ववेदात सध्या 6000 मंत्र आहेत आणि 731 सुक्ते आहेत. अथर्ववेदाला अनेक नावांनी ओळखलं जातं. त्याच्यामध्ये ब्रह्मवेद, श्रेष्ठवेद, सतवेद, महिवेद, भृंगारवरी वेद, नयावेद, क्षत्रवेद यांचा समावेश होतो. अथर्ववेदामध्ये परीक्षित हा मृत्युलोकी देवता म्हणून पहिल्यांदा उल्लेख मिळालेला दिसतो. परीक्षितला संगीताचा नायक व विश्वजित राजा म्हटले आहे. मगध आणि अंग यांचा पहिल्यांदा उल्लेख अथर्ववेदामध्येच आपल्याला आढळून येतो. अयोध्येचा उल्लेखही अथर्ववेदामध्ये आढळून येतो. अथर्ववेदामध्ये आणखी काही पुढील माहिती आढळून येते बघा. जनतेद्वारे राजाची निवड याचे उदाहरण अथर्ववेदामध्ये आहे. अथर्ववेदामध्ये राजाला राष्ट्रभृत्य ही संज्ञा दिली आहे. अथर्ववेदामध्ये एक मंत्र आहे, त्यामध्ये स जायते पुन्हा असे म्हटले आहे. याचा अर्थ आत्म्याचा पुनर्जन्म होतो. स्वर्ग हा शब्द याचा उल्लेख यामध्ये मिळतो. याचा अर्थ काय तर पुनर्जन्माचा उल्लेख सर्वप्रथम आपल्याला कुठं मिळत असेल तर अथर्ववेदात मिळतो. स्वर्ग या शब्दाचा उल्लेखही यामध्ये मिळतो. अथर्ववेदात राष्ट्रभाषेचे महत्त्वसुद्धा उल्लेख केलेले आहे. याच्यातील पृथ्वी सुक्तात भूमिमाता आणि मी त्याचा पुत्र आहे असा सुद्धा उल्लेख आहे. यामध्ये संस्कार, भूत, प्रेत, वशीकरण, संकट, भूकंप, पाऊस यांचे मंत्र आहेत.
किड्यांच्या विनाशाचा उपाय, पिकांना रोगग्रस्त व सुकलेल्या पासून वाचवण्यासाठीचा मंत्राचा उल्लेख याच्यामध्ये आहे. आयुर्वेद, जो आपण आयुर्वेद आहे आपलं भारतातलं जे आयुर्वेदिक शास्त्र आहे याचा उल्लेखसुद्धा ह्याच्यामध्ये आढळून येताना आपल्याला दिसतो. या प्रकारे आपण आता चारही वेदही पाहिलेले आहेत. ह्या चार वेदाचे एकूण माहिती आपण चार व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा व तुम्हाला जास्तीची काही माहिती पाहिजे असल्यास तसंही सांगा, म्हणजे मला तशी माहिती सांगता येईल. धन्यवाद.